हेच पानं जर बाजारात आणायला गेलो तर त्या जोडीमध्ये 5 ते 6 पानं असतात, ते 10 रुपयाला पडतात आपल्याला. तर या ठिकाणी बघा, हे 25-30 पानं, हे 40 पानं, एकूण किती पानं होतात बघा ही सर्व. आपल्याला याला महिन्यातून आहे ना 2 वेळा तरी आळूच्या वड्या खायला भेटतात मस्तपैकी, ओरिजिनल एकदम. सर्वांना नमस्ते. तर बघा मी आता टेरेसवरती आलेली आहे. तर टेरेसवरती बघा आपण आहे ना असं कुंड्यांमध्ये ना आळू लावलेली आहे. तर ही आळू कधी लावली, कशी लावली आणि एवढे छान पानं कसं काय आले, तर मी तुम्हाला हे ना आता सर्व सांगते कधी लावली होती आणि एवढी सुंदर कसं काय आली. आता मलाच वाटलं नव्हतं एवढी सुंदर आहे, तर तुम्हाला तर विशेषच वाटेल यात. तर मी तुम्हाला सर्व सविस्तर माहिती सांगते याबद्दल. हे बघा आपण आळूचे पानं म्हटलं तर आहे ना गावाला जास्त असतात. तर गावाला बघा पाण्याचे हौद वगैरे असतात, मोठ्या टाक्या, त्यांच्या शेजारी ना खूप असा एक मोठा खड्डा घेतात आणि त्या खड्ड्यामध्ये ना असे आळूचे हे रोप किंवा कंद म्हणतात त्याला, हे लावतात. तर गावाकडे छान येतात. तर मग आता कधी गावाला गेलं का गावाकडूनच मी आळूचे पानं आणायचे. पण मग नंतर मी म्हटलं आपण जर अशी बघा एवढ्या मापाची कुंडी घेतली समजा, आणि कुंडीमध्ये मी काय केलेलं आहे, शेणखत माती एकत्र करून आहे ना कुंडी पूर्ण अशी भरून घेतली. तर कुंडी काय आपली एवढी फार मोठी नाहीये, पण बघा किती छान असे मोठे मोठे पानं पडलेले आहेत याला. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर आता आपले घरचेच पानं तयार झालेले आहेत, आपल्याला बाजारातून पानं आणायची गरज नाहीये. तर मी ही आळू कधी लावली, कशी लावली, तर हे मी तुम्हाला सविस्तर सांगते बघा. तर मागच्या वर्षी ना पावसाळा सुरू झाला होता जूनमध्ये, त्यावेळेस मी काय केलं, शेणखत आणि माती एकत्र केली आणि बघा एवढ्या मापाची अशी कुंडी घेतलेली आणि या शेणखत माती आपलं हेच आहे शेणखत आहे, रासायनिक कुठलंही खत वापरलेलं नाहीये. तर अशी कुंडी भरली, यामध्ये फक्त आहे ना 3 ते 4 तीनच हे होते आळूचे रोप होते आणि मग ते यामध्ये खोचले तर ते असे छान आले. तर बघा या ठिकाणी किती आळूचे रोप आपले तयार झाले या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा. आणि मग मी नंतर काय केलं, एक 4-5 महिन्यांनी लय जास्त झालते, मग मी याच्यातून आहे ना काढून या दुसऱ्या कुंडीमध्ये लावले पुन्हा. बघा ही दुसरी कुंडी, या कुंडीपासूनच ही दुसरी कुंडी पुन्हा मी तयार केली. तर ह्या कुंडीमध्ये सुद्धा बघा तुम्हाला किती रोपं तयार झालेले दिसतात या ठिकाणी बघा. आणि आळू कधी पण आहे ना जून जुलै म्हणजे पाऊस पडला का त्या ह्याच्यातच लावायची, म्हणजे 100% आपली आळू येतीच. तर आपल्याला इथं शहरामध्ये राहत असल्यामुळे ना असे ओरिजिनल पानं खायला भेटत नाही आळूचे. तर बघा असे जर कुंडी काय फार मोठ्या नाही आहेत, एकदम छोट्या आहेत. तुम्ही आता भरपूर झाडं लावतो, तर आपण असे उपयोगी झाडं लावले तर आपल्याला खूप फायदा होईल. तर मी एका कुंडीपासून दुसरी पण कुंडी तयार केली, तर हिला पण छान पानं पडले. आता मी तिसरी सुद्धा कुंडी तयार करू शकते आळूची. तर म्हटलं चला आता याचा व्हिडिओच बनवून दाखव सगळ्यांना. तर एवढे मोठे आळूचे पानं कसे आले, कधी लावले होते आणि काय वापरलं. तर रासायनिक खत मी अजिबात याला वापरलं नाही, फक्त शेणखत वापरलेलं आहे. आणि शेणखत फक्त 2 ते 3च वेळा टाकलेले. तर मग आम्ही शेणखत आहे ना, आम्ही ज्या ठिकाणावरून दूध आणतो ना, त्यांच्या घरी गोठा आहे तर गाय आहेत, तर आम्ही त्या ठिकाणावरून शेणखत आणलं आणि मग बघा ते असं झाडांना घातलं, असं मोठं मोठं होतं, मग त्याला एकदम असं फोडून फोडून बारीक केलं आणि मग हे बघा असं शेणखत आम्ही टाकलं. तर आजही त्याचा असा भुगा होतो. तर असं आपण टाकलं तर 8-10 दिवसातच एवढे काळे कुळकुळीत पानं आणि खूप मोठे मोठे पानं पडले. तर याच्या आधी मी बऱ्याच वेळा काढलेले, महिन्यातून आहे ना आमच्या आहे ना 2 ते 3 वेळा अळूच्या वड्या होतात. या ठिकाणी बघा मी आता हे पानं किती आहेत ते तुम्हाला सर्व मोजून दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आणि 30. आणि खाली बघा हे 2 पिवळे झालेत, आता बरेच दिवस झाले त्यांना मी काढलं नाही. तर बघा 32-33 पानं आहेत. हे बघा या ठिकाणी अजून 3-4 बारकाले बारकाले पण आहेत. तर बघा 35-36 पानं आहेत एका कुंडीमध्ये. तर एका याच्यातच आपल्या छान अळूच्या वड्या होतात अशा. आणि नवीन पण बघा आलेले आहेत 4-5 अजून आतमध्ये बघा असे नवीन पण आलेले आहेत. या ठिकाणी बघा असे नवीन इथे कुंडीमध्ये ना जवळजवळ 40 पानं आहेत, छोटे मोठे धरून 40 पानं आहे ह्या कुंडीमध्ये. आता ह्या कुंडीमध्ये आपण पाहू किती पानं आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21. आणि छोटे मोठे धरून जवळजवळ आहे ना 25-30 पानं या कुंडीत सुद्धा आहेत बरं का. तर आपण हेच पानं जर बाजारात आणायला गेलो तर त्या जोडीमध्ये 5 ते 6 पानं असतात, ते 10 रुपयाला पडतात आपल्याला. तर या ठिकाणी बघा हे 25-30 पानं, हे 40 पानं, एकूण किती पानं होतात बघा ही सर्व. आणि मग आपण जर असेच दुसरे झाडे लावण्यापेक्षा हे जर लावले आपल्या उपयोगाचे तर आपल्याला याला महिन्यातून आहे ना 2 वेळा तरी अळूच्या वड्या खायला भेटतात मस्तपैकी ओरिजिनल एकदम. तर असे आळू तुम्ही लावा, काही आपल्याला जास्त खर्च येत नाही काही नाही, आणि ओरिजिनल अळूचे पानं खायला भेटतात. तर याची मस्त भाजी पण बनवतात, गरगटी भाजी आणि अळूच्या वड्या. याच्यापासून भरपूर म्हणजे कोण जे आवडेल ते पदार्थ बनवतात काय काय अळूचे. तर आपण असे ओरिजिनल पानं घरीच तयार करू शकतो. हे अळूच्या पानं खाण्यामागचा हे म्हणजे फायदे मला जो माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. कारण अळूचे पानं जर आपण महिन्यातून 2दा किंवा 3दा जर खाल्ले तर म्हणतात आपल्या फुफ्फुसात जे काही घाण असतं ते सर्व निघून जातं. आणि असं पण ऐकलेलं आहे की जर चुकून जर केस वगैरे गेला असलं तर आळूच्या पानांमध्ये एवढी ताकद असते, ते केस आहे ना पूर्णपणे आहे ना जाळून टाकतं ते केस. तर मग आळूचे पानं आपण खाल्ले पाहिजे. तर आणि आमच्या घरी आळूच्या वड्या आणि हे आवडतं म्हणून मी ना हे आवर्जून आळू लावलेली आहे आणि ती आळू छान पण आलेली आहे. तुम्ही पण असे उपयोगी झाडं लावा, तुम्हाला बी याचा फायदा होईल. तर मी काय केलेलं आहे, दुसरी झाडं न लावता या ठिकाणी आळू लावली हे बघा, आणि तुळस पण लावलेली आहे, तुळस पण आपल्या उपयोगाची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मी कोरफड लावलेली आहे. तर बघा कोरफड किती छान आलेली आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते बघा कोरफड किती, एकच लावली होती तर किती या कोरफडीचे सुद्धा किती रोपं तयार झालेले आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एक अशीच कलरची बादली माझ्याकडे पडलेली होती, पण म्हटलं आता कोरफड लावायची, तर मग एक रोप असंच दिलं आमच्या ओळखीच्यांनी, मी एक लावलं पण त्याचे बघा किती भरपूर रोपं तयार झाले आणि अशी छान आपल्याला घरगुती कोरफड आपली तयार झाली. यानंतर बघा यात मी गवती चहा लावला होता, पण तो एवढा गवती चहा आहे ना असा फार कमरेच्या वर गेला होता, मग मी तो कट केला आणि बघा आता सुद्धा असे पुन्हा फुटलेला आहे. तर याचे सुद्धा गवतीचे खूप रोपं तयार आहेत याच्यामध्ये, तर खूप गवती येतो. जर तुम्ही सुद्धा बघा असेच आपल्याला उपयोगी असणारे झाडं लावा, तुम्हालाही नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.